नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, तालुका चांदवड, नाशिक. बघा, आज बारा जानेवारी दोन हजार चोवीस, तर ही सॅटेलाइट इमेज आहे इनसॅट थ्री डी आर. आजची जी पहाटेची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर साधारणपणे महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये जोरदार त्या ठिकाणी ढगाचा दायरा या ठिकाणी दिसून येतो. त्याच्यानंतर अरबी समुद्रामध्ये देखील खालच्या स्पेसमध्ये ह्या भागामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण किंवा सायक्लोनिक सर्क्युलेशन जे आहे फिरताना कमी दाबाचा पट्टा, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पावसाच्या हालचाली आहेत. आणि इथे श्रीलंकेजवळ एक सा सायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिकाणी फिरताना दक्षिण भारताच्या अगदी कन्याकुमारीच्या शेवटच्या टोकाला ते आहे. आणि हिमालयामध्ये देखील पश्चिमी आवर्त आलेला आहे, त्याच्यामुळे ह्या भागामध्ये सतत स्नोफॉल आणि मायनसमध्ये टेम्परेचर त्या भागामध्ये मायनस चार पाच सात पर्यंत टेम्परेचर त्या भागात गेलेलं आहे. आणि दिल्ली एन सी आरचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये जोरदार फॉग आहे, म्हणजे धु धुलीकण आपण जे म्हणतो धुकं, ते तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. आणि त्याचा इम्पॅक्ट काय होतो तर बघा पुढच्या इमेजवरून आपण ती बघूया. जर बघितलं तर इनसॅट थ्री डी आरची जी काही वॉटर व्हेपर इमेज आहे, आता वॉटर व्हेपर जर बघितलं, वॉटर व्हेपर हा जे हा देखील एक ग्रीन हाऊस इफेक्ट याच्या याच्यातलाच एक भाग झाला. ज्यावेळेस वॉटर व्हेपर ही जास्त असते त्यावेळेस आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार होतं आणि ते कुठे ना कुठं शेतीला ते मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण करतं. कारण ज्यावेळेस पाण्याची वाफ हा देखील एक ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे आपण ते म्हणतो ना कार्बन डायऑक्साईड, मिथेन, तर त्या प्रमाणातच ते एक इम्पॅक्ट कसं करतं बघूया. बघा, आपल्या पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअरमध्ये हे वायू ग्रीन हाऊस आपण त्याला म्हणतो की ग्रीन हाऊस इफेक्ट आपण म्हणतो. जागतिक तापमान वाढ जी झाली तर जागतिक तापमान वाढ होण्याकरता कारणीभूत असलेले जे वायू कार्बन डायऑक्साईड आहे, मिथेन आहे, क्लोरोफ्युरो कार्बन आहे, जे हॅलोजनचे एक बॉन्डिंग गॅसेस असतात ते, नायट्रस ऑक्साईड आणि पाण्याची वाफ, हे पाच काय करतात की अनादिकालापासून हे वायू आहेच. समजा आता ॲमेझॉनचे जंगल आहे, त्या जंगलामध्ये मोठाले अतिकाय महाकाल असे महाकाय दोन दोनशे तीन तीनशे फूट असे वृक्ष आहे, तर त्या वृक्षांपासून जे काही ॲक्सेस कचरा जो निघतो त्याच्यापासून मिथेन गॅस सिक्रेशन होतो. आणि असे अनेक सगळ्याच गोष्टी, ह्या पाच गोष्टी ह्या जागतिक तापमान वाढीस कारणीभूत ठरतात, त्याला ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतात. तर ग्रीन हाऊस गॅसेस काय करतात की पृथ्वीपासून निघणाऱ्या ज्या काही लहरी आहे त्याला long wave length long wave length म्हणतो आपण, त्या लॉंग वेव्ह लेंथला अडवण्याचं काम करतात. त्यामुळे काय होतं, जे सूर्यापासून जे काही उष्णता येते आपल्याला, ती उष्णता शोषली न परावर्तित न होता ते हे वायू शोषून घेतात आणि त्या परिणामी काय होतं, ॲटमॉस्फिअरचं वातावरण वाढतं. परिणामी हे वायू का वाढले तर कारखानदारी किंवा स तुम्ही जर विचार केला तर पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअरमध्ये एक दोन दोन हजार विमाने एकाच वेळेस उड्डाण करत असतात. त्याच्यानंतर मो वाढती कारखानदारी, वाढत्या मोटारी, गाड्या, सगळ्या गोष्टी कार्बन डायऑक्साईडचं किंवा क्लोरोफ्युरो कार्बन, नायट्रस ऑक्साईड हे वाढण्यास कारणीभूत ठरतं. आणि परिणामी काय होतं, ओझोनचं लेअर कमी झाल्यामुळे पृथ्वीचं जे तापमान आहे, टेम्परेचर ते वाढतं आणि वाढल्यामुळे काय होतं, समु सी सरफेस टेम्परेचर म्हणजे समुद्राच्या पाण्याची जी आहे, समुद्राच्या पाण्याचं तापमान हे वाढतं आणि ठिकठिकाणी लो प्रेशर तयार होतात आणि समुद्राच्या पाण्याची वाफ मोठ्या प्रमाणात बनते. परिणामी वातावरण खराब होतं आणि त्याचा इम्पॅक्ट हा आपल्या पृथ्वीवरती किंवा भारतावरती, आपल्या याच्यावरती पडतो. बघा, पाण्याची वाफ सगळ्यात मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट करते. तुम्ही जर आज बघितलं की चार दिवसापूर्वी वातावरण थंड होतं, पण जेव्हा पाण्याची वाफ भूभागावर येते तर ती लगेच क्लाउड फॉर्मेशन करते, विरळ ढग निर्माण करते आणि टेम्परेचर वाढवते. त्याच्यामुळे काय होतं की ढगांचा थंडी कमी होते. जे हिमालयाकडून येणारे जे काही कोल्ड वेव्स असतात, थंडी थंड जे वारे असतात, त्या वा वाऱ्यांना प्रतिरोध निर्माण होतो. समुद्राकडून येणारी जी काही वॉटर व्हेपर असते, प्रतिरोध निर्माण होतोय, परिणामी थंडी कमी होते. थंडी कमी झाल्यानंतर उष्णता वाढते आणि उष्णता वाढल्यानंतर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होतं. ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे पिकांवर रोगाचा अटॅक त्या मात्र होतो. जसं कांदे पिकांवरती मावा वाढतो किंवा इतर बुरशीजन्य आजार जे वाढतात त्याला कुठंतरी ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट हेच कारणीभूत त्या ठिकाणी असतात. बघा, सध्याची सिच्युएशन जर बघितली भारताच्या आसपासची तर आज अशा प्रकारे वेदर सिस्टम आहे. इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे लो प्रेशर आहे या ठिकाणी श्रीलंकेजवळ आहे. मी तुम्हाला जे बोललो होतो इमेजमध्ये, तर त्या ठिकाणी ती करंट इमेज असते. हे आम्ही मी एक काय करतो, इमेजमध्ये ड्रॉइंग करून बनवतो की कुठले सिस्टम त्या ठिकाणी बनलेले आहेत. या ठिकाणी पावसाचा दायरा हा कसा असतो की एकदा मान्सून, नॉर्थ ईस्ट मान्सून जो असतो तो दक्षिण भारतातला तो संपतो. तो संपल्यानंतर मान्सून जो काही इक्वेटरच्या भागातून जे काही ट्रेडविंड वाहते तर ती खालच्याच भागात असते. ती ह्या भागात सतत पाऊस चालू असतो, तो भारताच्या खालच्या भागात कन्याकुमारीपासून खाली. तर इथे जे फॉर्मेशन होत राहतं लो प्रेशरचं, तर त्या त्यावेळेस काय होतं, इथं पाऊस हा वाढत असतो आणि लो प्रेशर या ठिकाणी आल्यानंतर काही रेमिनंट ह्या बाजूला सरकतात. पश्चिमी विक्षोभ जेव्हा येतात हिमालयावर तर ते ह्यावेळेस इथं बर्फबारी किंवा साधारणपणे राजस्थानच्या, गुजरातच्या ह्या भागामध्ये इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होतं. इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे काय की दोन्ही समुद्रातून जेव्हा बाष्प भेटतं आणि पश्चिमी विक्षोभ येतात त्यावेळेस इथं गोल सर्क्युलेशनने हवा फिरते. तर ते राजस्थानपासून दिल्लीकडे सरकले. साधारणपणे ही रेषा काल ड्रॉइंग केली त्यामुळे ती आता थोडी वरच्या बाजूला सरकली. वाऱ्याची दिशा या बाजूला ती फिरते. इथे एक अँटी सायक्लोन फिरते. अँटी सायक्लोन म्हणजे काय, ढगाळाच्या विपरीत हवा. तर त्या ठिकाणी पाऊस चे चान्सेस अजिबात नसतात, हवा खालच्या लेअरला त्या ठिकाणी आलेली असते.
इस्रोचा जर रॅपिड स्कॅन जर बघितलं तुम्ही जे सॅटेलाइटच्या इस्रोच्या सॅटेलाइटच्या, तर बघा ह्या ठिकाणी पावसाचे चान्सेस हिमालयावरती जोरदार आहे. ह्या ठिकाणी देखील पावसाचे चान्सेस आहे आणि इथे कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे चान्सेस आहे. पण बघा इथे जे लो प्रेशर आहे ह्या ठिकाणी जे काही दिसतंय आपल्याला, तर त्याचे रेमिनंट काय होता माहिती का, इथे इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन असल्यामुळे हे रेमिनंट महाराष्ट्रावरून इकडे जात आहे. त्यामुळे वातावरण पुढच्या काळामध्ये पुढच्या साधारणपणे आजपासून सतरा तारखेपर्यंत, सतरा ते अठरा म्हणजे आज बारा तारीख बारा तारीख ते सतरा अठरा तारखेपर्यंत वातावरण दुपारनंतर वॉटर व्हेपर जोरदार त्या ठिकाणी इकडे जोर करते, त्याच्यामुळे ते वातावरण आपल्याकडे ढगाळ वातावरण राहील. बघा I am डीच्या जी एफ एस मॉडेलनुसार अशा पद्धतीनं आहे. तर जिथं पावसाच्या प्रोबे प्रोबेबिलिटी असतात त्याच ठिकाणी फक्त या ठिकाणी ते दाखवत आहेत. साधारणपणे महाराष्ट्राच्या किंवा किनारपट्टी भागात मध्य प्रदेशकडे जास्त ढगाळ वातावरण आणि राजस्थानकडे जाऊन दिल्ली एन सी आर या भागात आणि खालच्या भागामध्ये पावसाचे चान्सेस आहेत. साधारणपणे कसे वातावरण असेल पुढचे बघा, आजपासून बारा तारखेपासून आज देखील ढगाळ वातावरण असेल महाराष्ट्राच्या भागामध्ये, मात्र पावसाचे चान्सेस हे नसल्यास जमा आहे. मात्र ढगाळ वातावरण हे खूप असेल बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा जानेवारीपर्यंत महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ढगाळ वातावरण हे मल्टिपल याच्यात असणार आहे. तर फक्त सोळा तारखेला सतरा तारखेला साधारणपणे सोलापूरच्या भागामध्ये थोडाफार टिपटाप पाऊस झाला तर शक्यता आहे. बाकी राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता या पाच दिवसात नाहीये. मात्र काय होतं, इथे जे काही सिस्टम असतात अरबी समुद्रामध्ये त्याचं इंडक्शन, इंडक्शन म्हणजे प्रत्यावर्तन, प्रत्यावर्तन म्हणजे काय, कुठलंही सिस्टम जेव्हा गोल फिरतं तर त्याचे काही रेमिनंट ह्या ठिकाणी येत असतात. दोन्ही बाजूला सिस्टम असतात भारतात या काळामध्ये, एकतर हिमालयावर सिस्टम चालू असतात आणि खालच्या भागात देखील असतात. त्याचं इंडक्शन हे भूभागावर होतं आणि पाऊस येण्याच्या ज्या सिस्टम्स असतात या सगळ्या किती हेक्टापास्कल हवेचा दबाव आहे, कारण तो थर्मोडायनामिक इफेक्ट काय सांगतो की जेव्हा अति जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जेव्हा वारा फ्लो करतो तर त्याच त्याचा सगळा जो परिणाम आहे हा हा तोच असतो की कुठंतरी वा हवेचे दबाव कमी झाल्यानंतर ह्या सिस्टम काय करताय, विरळ ढग इकडे सोडतात, म्हणून आपल्याकडे विरळच ढग राहील. झाली तर कुठंतरी तुटक थेंब पडू शकतात. बाकी त्याचा पाऊस त्याचा तोटा हा द्राक्ष बागेला पण नाही आणि कांद्याला पण नाहीये. त्यानुसार शेतकऱ्यांनी कांद्याचं नियोजन करायचं आहे. खूप कालच्यापासून खूपच कॉल चालू चालू झाले की बाबा वातावरण अचानक बिघडले. तर मी मागच्या ॲनिमेशनमध्ये देखील दिलं होतं की ढगाळ वातावरण हे राहणार आहे, पण सिस्टम बऱ्याच झाल्या की सिस्टम ह्या वरच्या बाजूला फ्लो करते, खालच्या लेअरमध्ये आपण मध्य भारतात असल्यामुळे आपल्याकडे इतक्या प्रमाणामध्ये त्याचा इम्पॅक्ट हा होत नाही. तो होतो एक तर मध्य प्रदेश दिल्ली एन सी आर पर्यंत किंवा खालून अगदी कर्नाटकपर्यंत. त्यामुळे या मध्य भागात असल्याचा फायदा तो महाराष्ट्राला तो कधी कधी अशा स्वरूपात होत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.